बोरामणी जिल्हा परिषद गटातील शिवसेनेचे उमेदवार धनेश सुभाष अचलारे आणि कासेगाव पंचायत समिती गणातील काँग्रेस उमेदवार अप्पा धनके यांच्या प्रचारार्थ आज बुधवारी उळे, उळेवाडी, बक्षी हिप्परगा आणि मुळेगाव येथे झंझावाती प्रचार दौरा काढण्यात आलाय. या दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून परिसरात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या प्रचार दौऱ्यात शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, शिवसेना काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी बोलताना काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी मतदारांना थेट आवाहन करत सांगितलं की शिवसेनेचे धनेश अचलारे आणि काँग्रेसचे अप्पा धनके यांना निवडून द्या. खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या माध्यमातून निधीची कोणतीही कमतरता भासू दिली जाणार नाही. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे हे देखील आपल्या गावाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाहीत. दरम्यान जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांनी भाजपवर जोरदार टीका करत प्रचारामध्ये आक्रमक भूमिका घेतली. भाजपकडून मतदारांना विकत घेण्याची स्पर्धा सुरू आहे. ते पैसे देत असतील तर घ्या, कारण ते तुमच्या हक्काचे आहेत, पण मतदान मात्र शिवसेनेचे धनेश अचलारे आणि काँग्रेसचे अप्पा आणि काँग्रेसचे अप्पा धनके यांना करा असं थेट आवाहन केलं. यावेळी उळे, उळेवाडी, बक्षी हिप्परगा, मुळेगाव या सर्व गावातून प्रचार दौऱ्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी घोषणा, कार्यकर्त्यांचा जोश आणि नागरिकांची उपस्थिती पाहता शिवसेना काँग्रेस आघाडीचा प्रचार जोरात रंगताना दिसून आला.
वाडीच्या ग्रामस्थांना सर्वजण मनापासून एका फोनवर उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांना साष्टांग दंडवत करतो.
काय झालं साहेब, माग माग सुद्धा तरी झाली
आमच्या या कॉर्नर बैठकीला उपस्थित असलेले माझे मोठे दोन्ही बंधू, एक चेतन बुवा आणि अमोल बापू, यांना बी मी साष्टांग दंडवत करतो.
तेव्हा सुद्धा हा आपण तेव्हा होतोच, पण त्यानंतर पुढे आपण तुम्ही तेव्हा आपलं त्यातलं हे पण नाही.
आणि या वळेवाडीच्या मी भाऊ, माझं पंचायत समिती बोरामणी सदस्य होतो, माझं इकडं नव्हतं तरी पण मी लाख दोन लाख रुपये या गावाला निधी दिलाय.
नाही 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 माझं नाही, तसं नाही. तुम्ही त्यावेळेस सर आणि मी हो नाही, नक्की नक्की आपण अभिप्राय सरांकडे हे करू.
आणि कुणाचं बी दवाखान्याचं काम राहू दे, पोलीस स्टेशन राहू दे, एम एस बीचं डेपोचं काम राहू दे, कुणाचं दवाखान्याचं काम राहू दे, कुणाचं सिव्हिल हॉस्पिटल राहू दे, हे मी काम करण्याचा प्रयत्न केलाय.
हो करू.
आणि तुमच्या हक्कानं मी इथं एक एक मित्र म्हणून, एक तुमचं भाऊ म्हणून मी इथं आले आहे. आणि तुम्ही सर्व वळेवाडीचे ग्रामस्थ आम्हाला हे माझं धनेश सुभाष असणारे, मी शिवसेना शिंदे या पक्षातून उभा आहे. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे, अनुक्रमांक एक आहे. माझे दुसरे कासेगावचे पंचायत समिती समा बंधू अप्पा धनके हे बी आपल्या म्हणजे काँग्रेस शिवसेना इथे आहे. एक धनुष्यबाणाला क्रमांक एक आणि खाली अप्पांना हाताला. आणि सर्वजण मी उळेवाडी ग्रामस्थांना विनंती करतो, आम्ही कधीही सांगा, आम्ही विशेष तुमच्याकडं आम्ही सामाजिक काम केलो, आम्ही कधी राजकारण केलं नाही, करणार नाही, आम्ही सामाजिक कामच करतो. आणि तुमच्या आम्हाला माहिती आहे तुमच्यावर किती दबाव काय आहे, मला सर्व आम्हाला माहिती आहे. हे दबावाच्या पोटी बी तुम्ही तरी बी त्यांना घाबरलं नाही. हे आम्ही तुमचं उपकार आयुष्यभर विसरणार नाही. तुमची साथ आमच्यावर कायमस्वरूपी राहू दे. आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी साथ देऊ आणि तुम तुमची साथ आम्हाला राहू दे. येणाऱ्या सात तारखेला धनुष या बाणासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा आणि सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.